नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाजारात मिळते तशी चटपटीत सुकी भेळ बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. भेळ बनवण्यासाठी आपल्याला एक चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. त्यात आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे, दहा ते बारा पुदिन्याची पानं घालायची आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. इथे मी दोन मोठे चमचे सोललेले चणे घेतले. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, पाच ते सहा हिरव्या मिरच्या कमी तिखट असलेल्या आणि अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये काळे मिरी पूड घालायची आहे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, असंच आपल्याला हे कोरडं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि इथे आपली भेळची चटणी तयार झालेली आहे. बघा, अशी मस्त कोरडी झालेली आहे. आता लगेचच भेळ बनवायला घेऊया. भेळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं भरून कुरमुरे घेतले आणि हे कुरमुरे बघा मस्त कुरकुरीत आहेत, त्याच्यामुळे त्यांना गरम करून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. जर नरम असतील तर थोडे गरम करून घ्या. आता ह्यांना बघा काही जण मुरमुरे म्हणतात तर काही जण चुरमुरेसुद्धा म्हणतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फरसाण घालायचं आहे. आता भेळ म्हटल्यानंतर काही जणांना फरसाण जास्त आवडतो तर काहींना कमी आवडतो. आता इथे मी माझ्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये फरसाण घालून घेतला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे मिक्स करून घेऊया. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, त्याच्यातला कांदा घालायचा आहे. आता भेळ म्हटल्यानंतर बघा काही साहित्य कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही, कारण भेळची चव ही चटणीवर अवलंबून आहे. आता ह्याच्यामध्ये मी आवडीनुसार टोमॅटो घातला. आता आपण जी चटणी बनवून घेतली त्याच्यातली मी दोन ते अडीच चमचे चटणी ह्याच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर भेळ तिखट हवी असेल तर चटणीचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता चटणी घातल्यानंतर आपल्याला ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपण ह्याच्यामध्ये जेवढे साहित्य घातलेत तेवढ्या साहित्यांना ती चटणी चांगली लागली गेली पाहिजे. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घेऊया. चटणी चांगली मिक्स करून झाली. आता ह्याच्यावरून आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायची आहे.
इथे आपली मस्त अशी चटपटीत सुकी भेळ तयार झालेली आहे. आता जी उरलेली चटणी आहे ती मी एका डब्यामध्ये भरली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. फ्रीजमध्ये ती चटणी आरामात पाच ते सहा दिवस टिकेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.